श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रि हा दिवस अत्यंत खास मानला जातो. गरुड पुराण, पद्मपुराण, अग्निपुराणामध्ये सुद्धा महाशिवरात्रीचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशीला महाशिवरात्री येत असते. याच दिवशी पार्वती व शिव यांचा विवाह झाला होता असे सुद्धा म्हटले जाते. महाशिवरात्री ही भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी व्रत केले जाते, उपवास केला जातो. वर्षभरामध्ये 12 शिवरात्री येतात, परंतु त्यापैकी फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये येणारी महाशिवरात्री ही अत्यंत खास असते. जे लोक महाशिवरात्रीचा उपवास करतात, महादेवांची पूजा करतात, उपासना करतात, त्यांना भगवान शिव आशीर्वाद देतात आणि त्या व्यक्तींच्या इच्छा पूर्ण करतात. समुद्रमंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले होते. या दिवशी सर्व शिवमंदिरामध्ये भोलेनाथांचा रुद्राभिषेक चालतो. भगवान शिवांना प्रत्येक जण या दिवशी प्रार्थना करत असतो. याच दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन झाले होते. सजीव सृष्टीची निर्मिती ही याच दिवशी झाली होती. या दिवशी केलेल्या पूजेचे फळ हे इतर दिवशी केलेल्या पूजेच्या 100 पट अधिक असते. अशी ही महाशिवरात्री यंदा 15 फेब्रुवारीला आलेली आहे आणि महाशिवरात्र येण्या अगोदरच आपल्याला काही वस्तूंची खरेदी करायची आहे. काही वस्तू या खरेदी करून आपल्याला आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. कोणकोणत्या वस्तूंची आपण खरेदी करू शकतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या त्या वस्तूंचे महाशिवरात्रीच्या दिवशी काय महत्त्व आहे तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या वस्तूंपैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे शिवलिंग. आपल्याकडे जर अजूनही शिवलिंग नसेल आणि जर आपली इच्छा असेल की आपल्या देवघरामध्ये सुद्धा शिवलिंग असावे, आपल्याला सुद्धा महादेवांची दररोज पूजा करता यावी, तर आपण महाशिवरात्रीच्या अगोदर अगदी अगोदर 2 दिवस किंवा आदल्या दिवशी शिवलिंग जे आहे तर ते खरेदी करू शकतो आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपण या शिवलिंगाची आपल्या देवघरामध्ये स्थापना करू शकतो. कारण शिवलिंगाची जर आपण नियमित पूजा केली तर आपल्याला शिवांचा आशीर्वाद मिळतो. आता शिवलिंग घेताना आपण धातूचे शिवलिंग किंवा पारद शिवलिंग घेऊ शकतो. त्याचप्रमाणे नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनलेले जे शिवलिंग आहे तर हे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. शिवलिंग खरेदी करत असताना आपल्याला त्यासोबत महादेवांच्या कुटुंबाचा फोटोसुद्धा खरेदी करायचा आहे, कारण फक्त शिवलिंग हे कधीही ठेवू नये. त्यामुळे जर आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करणार असू तर महादेवांच्या कुटुंबाचा फोटो, ज्यामध्ये स्वतः महादेव आहेत, माता पार्वती आहेत, गणेश आहेत, कार्तिकेय आहेत, तर असा फोटोसुद्धा आपल्याला खरेदी करायचा आहे.
जर आपण धातूचे शिवलिंग घेणार असू तर त्यावरती एक सर्प देखील गुंडाळलेला असावा आणि शिवलिंग घेताना आपल्याला ते लहान आकाराचे घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या हाताचा जो अंगठा आहे तर तेवढ्या आकाराचे ते शिवलिंग असावे. तर अशा प्रकारे आपल्याला शिवलिंग घ्यायचं आहे. जास्त मोठ्या आकाराचं शिवलिंग खरेदी करायचं नाही. शिवलिंगातून प्रत्येक वेळेला ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो, त्यामुळे जर आपण शिवलिंगाची आपल्या देवघरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी स्थापना केली आणि त्याची नियमित पूजा केली तर शिवांच्या आशीर्वादाने आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. त्यामुळे आपण शिवलिंगाची खरेदी करू शकतो. त्यानंतर आहे ते म्हणजे पंचमुखी रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ. ज्योतिषशास्त्रानुसार विधिवत पंचमुखी रुद्राक्ष जर आपण धारण केला तर अनावश्यक गोष्टीमुळे आपले जे मन विचलित होते तर ते होणार नाही. रुद्राक्ष धारण केल्यामुळे आध्यात्मिक शक्ती प्राप्त करता येते, मानसिक शांतता मिळते. असे म्हणतात की जो कोणी पंचमुखी रुद्राक्ष धारण करतो त्याला सुख, संपत्ती, ऐश्वर, समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे आपण पंचमुखी रुद्राक्ष खरेदी करू शकतो किंवा आपण रुद्राक्षाची माळ खरेदी करू शकतो. कारण रुद्राक्षाच्या माळेनं जर आपण शिवांचा जप केला तर हे अत्यंत शुभ मानले जाते. रुद्राक्ष हे भगवान शिवांचेच एक रूप आहे, त्यामुळे पंचमुखी रुद्राक्ष किंवा रुद्राक्षाची माळ आपण खरेदी करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे रुद्रयंत्र. व्यसनमुक्ती, उत्तम आरोग्यासाठी फायदेशीर असे हे रुद्रयंत्र असते. आपण जर त्याची स्थापना आपल्या घरामध्ये केली तर आपल्या घरामध्ये खूप सकारात्मक बदल होतात आणि या यंत्रावरती आपण जर दररोज अभिषेक केला तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. तापट, हट्टी, चिडचिडेपणा असा जर आपल्या घरामध्ये कोणी करत असेल किंवा आपली जी मुले आहेत तर ती खूप हट्टीपणा करत असतील तर अशा वेळेला आपण या रुद्रयंत्रावरती अभिषेक करून ते जे तीर्थ आहे तर ते हट्टी मुलांना देऊ शकतो. किंवा व्यसनी व्यक्ती आपल्या घरामध्ये असतील, मद्यपान करणारे, धूम्रपान करणारे, तर त्यांना जर आपण हे तीर्थ दिले तर याचासुद्धा खूप फरक पडतो आणि हे अत्यंत फलदायी मानलेले आहे. त्यामुळे रुद्रयंत्र जे आहे तर ते सुद्धा आपण खरेदी करू शकतो. श्रद्धा आणि साधना असल्याशिवाय यंत्रदेवता कार्य करत नाही. यंत्र हे देवतेचे निवासस्थान मानले गेलेले आहे. त्यामुळे आपली जर श्रद्धा असेल तर आपण निश्चितपणे रुद्रयंत्र जे आहे तर ते महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये स्थापित करू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे अन्नपूर्णा देवी, म्हणजे अन्नपूर्णेची जी मूर्ती आहे तर ही जर आपल्या घरामध्ये अजूनही नसेल तर आपण महाशिवरात्रीच्या अगोदर तिची खरेदी करू शकतो. कारण अन्नपूर्णा हे माता पार्वतीचेच एक रूप आहे. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. जो व्यक्ती खऱ्या अर्थाने अन्नपूर्णेची आराधना करतो त्याचे घर नेहमी धान्याने भरलेले राहते. त्या घरामध्ये अन्नधान्याची कमी ही कधीही भासत नाही. कारण अन्नपूर्णा ही अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवता आहे. त्यामुळे अन्नपूर्णेची जर आपल्याकडे मूर्ती नसेल तर अशी मूर्तीसुद्धा आपण खरेदी करू शकतो आणि महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी तिची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करू शकतो.
अन्नपूर्णा मूर्ती ठेवताना एका वाटीमध्ये तांदूळ ठेवून त्यामध्ये ती ठेवली जाते आणि ज्या घरामध्ये अन्नपूर्णा असते तर त्या घरामध्ये अन्नाची कमी ही कधीही भासत नाही. यानंतर आहे ते म्हणजे घंटा. आपल्या देवघरामध्ये जर अजूनही घंटा नसेल तर आपण महाशिवरात्रीच्या अगोदर घंटासुद्धा खरेदी करू शकतो, कारण घंटानाद हा अतिशय मंगलमय ध्वनी आहे आणि घंटानाद जर आपण घरामध्ये दररोज केला, आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेला केला तर आपल्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता, सर्व दोष हे नष्ट होत असतात. तसेच आपण शिवलीलामृत जे आहे तर ते सुद्धा खरेदी करून घरी आणू शकतो. शिवलीलामृत वाचल्यामुळे किंवा त्याचे पारायण केल्यामुळे आपली कामे मार्गी लागतात. त्यातील प्रत्येक अध्यायाला विशेष महत्त्व आहे. जसं की पहिला जो अध्याय आहे तर यामुळे सद्गुरूची कृपा होते. दुसरा अध्याय जर आपण वाचला तर पुण्य मिळते. तिसरा अध्याय वाचल्याने सन्मार्ग मिळतो. चौथा अध्याय वाचल्याने आपत्ती टळते. पाचवा अध्याय जर वाचला तर गतवैभव मिळते. सहावा अध्याय वाचल्याने कल्याण होते. सातवा अध्याय वाचल्याने शिवकृपा राहते. आठवा अध्याय वाचल्याने संकटातून सुटका होते. नववा अध्याय वाचल्याने उद्धार होतो. दहावा अध्याय वाचल्याने सौभाग्याची प्राप्ती होते. 11वा अध्याय वाचल्याने शिवलोकाची प्राप्ती होते. 12वा अध्याय जर आपण वाचला तर बाहेरील बाधा जी आहे तर ती होत नाही. 13वा अध्याय वाचल्याने आपली कामे यशस्वी होतात आणि 14वा अध्याय वाचल्याने विद्या प्राप्त होते, शिवांचा आशीर्वाद मिळतो. तर अशा प्रकारे जे शिवलीलामृतमध्ये अध्याय आहेत तर त्या प्रत्येक अध्यायाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपण शिवलीलामृत जे आहे तर त्याची सुद्धा खरेदी करू शकतो. आपण पितळी त्रिशूल खरेदी करू शकतो आणि हा जो पितळी त्रिशूल आहे तर तो शिवलिंगाला स्पर्श करून आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये गेलो तर आपण त्या मंदिरातील शिवलिंगाला या पितळी त्रिशूलाचा स्पर्श करायचा आहे आणि घरी आपल्याला ते पितळी त्रिशूल ठेवायचं आहे. यामुळे सुद्धा शिवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच अगदी सर्वसामान्य व्यक्तीला जमेल अशी वस्तू म्हणजे 2 मोरपीस आपण खरेदी करून घरी आणू शकतो. ही मोरपीस आपण आपल्या घरामध्ये ठेवल्याने आपल्या नशीब जे आहे तर ते चमकते, आपले भाग्य बदलते. त्याचप्रमाणे कालसर्प दोष जर आपल्याला असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. मोरपीस जे आहे तर त्या मोरपिसामध्ये आपले भाग्य बदलण्याची क्षमता आहे. तर असे हे मोरपीस जे आहे तर ते सुद्धा आपण खरेदी करू शकतो.